आज रात्री ब्रह्मकमळाची पाच फुलं उमलणार आहेत. आता ह्या कळ्या आहेत, थोड्याशा उमलायला सुरुवात झाली आहे. दुपारचे चार वाजले आहेत. ह्या खाली तीन कळ्या दिसत आहेत. ही चौथी कळी आहे आणि या साईडची पाचवी कळी आहे. अशा पाच कळ्या आहेत ज्या रात्री उमलतील. ब्रह्मकमळावर पाणी दिसतंय, पाऊस येऊन गेलाय आत्ताच. आता रात्रीचे साडेआठ वाजलेत. फुलं अर्धवट उमलली आहेत. दहा साडेदहापर्यंत ती पूर्ण उमलल्या जातील. खाली तीन, वरती या साईडनी एक असं चार आणि या साईडचे पाच, अशी पाच फुलं आहेत. आता रात्रीचे साडेदहा वाजलेत. फुलं पूर्णपणे उमलल्या गेली आहेत. फुलं हे पानापासून लागतात, पानावरूनच दांडीला सुरुवात होते आणि अशी लांब दांडी राहते. अतिशय सुंदर असं हे फूल आणि खूप छान सुगंध असलेलं फूल आहे. आता हे मी पाचही फुलं तोडणार आहे. पानांना भरपूर लहान कळ्या लागलेल्या आहेत. मी उद्या सकाळी त्याचाही व्हिडिओ काढते. पांढरं शुभ्र असं हे फूल राहतं, साईजने खूप मोठं आहे. आता हे फुलं मी तोडून घेते. पाचही फुलं मी तोडून घेतली आहेत. पांढरं शुभ्र दिसायला अतिशय सुंदर असं फूल आहे हे. ब्रह्मकमळाला बारीक भरपूर कळ्या लागल्या आहेत आणि त्या पानापासून कशी सुरुवात होते तेही मी सकाळी दाखवते.
काल ब्रह्मकमळाची पाच फुलं तोडलीच आहे. त्यानंतर ह्या कळ्या, एवढ्या कळ्या लागल्या आहेत पानांना. ही अगदी बारीक सुरुवात झाली आहे कळ्यांची. अशी कळी लागते पानाच्या कॉर्नरपासनं, एका साईडनी ती सुरू होते आणि तिचं कळी मोठी होत जाते आणि त्याची दांडी जी आहे, देठ जे आहे ते अगदी मोठं राहतं, खूप लांब राहतं आणि मग फूल असं खाली लोंबल्या जातं. तर आता खूप पानांना अशा कळ्या लागल्या आहेत. ही अशी सुरुवात होते कळ्यांची आणि आता ह्या हळूहळू वाढत जातील साईजनी. पंधरा ते वीस दिवसात याचं फूल होईल. आता हे तीन चार दिवसानंतर कळ्यांची साईज बघा. त्याला थोडीशी दांडी दिसत आहे आणि कळी वाढायला सुरुवात झाली आहे. काही कळ्या अजूनही लहान आहेत, पण काही थोड्याशा मोठ्या झाल्या आहेत. नवीन कळ्या येणं सुरूच आहेत. ही इथे एक कळी आहे. आता ही थोडीशी मोठी झाली अगोदरपेक्षा. तशी पानाच्या एका कडेपासनं, एका कॉर्नरपासनं त्या सुरू होतात. काही पानांना तीन, काही पानांना दोन, काहींना एक अशा कळ्या आहेत. आता या फील्डमध्येच आपल्याला तीन कळ्या दिसत आहेत. ही इकडे ही आणखी एक कळी दिसतीये.